नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला दसऱ्याच्या निमित्ताने, आज दसरा आहे मित्रांनो, तर सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा. तर मी आज तुम्हाला बाळूमामाने स्वतः उभारलेला भूत उतरवण्याचा खांब काय आहे, त्यामागची मान्यता काय आहे, त्यामागचे विषय काय आहे मित्रांनो, मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे, लक्षात ठेवा. चल ठीक आहे, चला चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. अनेक वर्षापासून कोल्हापूर आणि इतर जवळच्या जिल्ह्यामध्ये आदमापूरच्या संत बाळूमामांचे भक्त आहेत. तर गेल्या वर्षापासून टी व्हीवर बाळूमामांच्या जीवनावरील मालिकेने या भक्तांची संख्या देशभर पसरलेली आहे. संत बाळूमामा हे अवतारी पुरुष होते. मित्रांनो, भारतामध्ये एक मोठे संत होऊन गेलेले आपले बाळूमामा होते, लक्षात ठेवा, आणि आहेत सुद्धा आता सध्या. संत बाळूमामा हे एकोणीसाव्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजातील मायाप्पा आरभावे आणि सत्यव्वा आरभावे या जोडप्याच्या पोटी अश्विन शुद्ध द्वादशी शके अठराशे चौदा म्हणजेच दिनांक तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी झाला. तत्कालीन मुंबई प्रांतातील आणि सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अकोळ हे त्यांचे जन्मगाव होते. तर त्यांचे लहानापण लहानपणापासून बाळूमामा ते सामान्य नसल्याचे अनुभव देत होते, लक्षात ठेवा. ते सामान्य नसायचे, एकदम विचित्रच वागायचे, लक्षात ठेवा. लहानपणी कुटुंबियांसह गावकऱ्यांनाही याची वेळोवेळी प्रचिती होती. कधी काट्यावर झोपणे तर कधी एकटे बडबडत बसणे याच अनुभवात लोक घेत होते, लोक अनुभव यांचा घेत होते. लहानपणी ते एका मारवाडी कुटुंबात चाकरीला गेले होते. तिथे त्यांनी चाकरी केली, तिथे त्यांना त्यांनी देवाचे दर्शन सुद्धा घडवून दिले होते, लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे. तर मामा व्यक्तीलाही आपलंसं करून त्यांच्या कार्याची चमत्कारांची ओळख पटवून देत असत. मामांनी मित्रांनो मेतके गावात एक खांब उभारला आहे. त्या खांबाबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. भूतबाधा उतरवणारा तो खांब आहे असे भाविक सांगतात, तिथले भक्त सांगतात. त्यामागील कथा, खांबाची माहिती काय आहे हे पाहूया आपण मित्रांनो. ठीक आहे. तर एकोणीसशे बत्तीस मध्ये बाळूमामांनी भक्तांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात यासाठी हा खांब रोवला होता. मित्रांनो, हा खांब एक चमत्कारीच आहे. आतील खांब सागवानी लाकडाचा असून आता त्यावर पंचधातूचे आवरण चढवण्यात आले आहे. जर तुम्हाला या मंदिरातील लाकडी स्वरूपाचे दर्शन घ्यायचं असेल तर श्रावण महिन्यात पूर्ण वेळ हा खांब उघडा असतो, म्हणजेच त्यावरील आवरण काढले जाते. संपूर्ण महिना हा खांबाचे आपण दर्शन घेऊ शकतो मित्रांनो. तसेच मित्रांनो, बाळूमामा एकोणीसशे बत्तीस मध्ये हा खांब रोवला गेला होता. मेतके गावातील भक्तांनी बाळूमामांची कीर्ती ओळखून, मामांचे काम ओळखून भंडाऱ्याचे आयोजन केले होते.
भंडाऱ्याची उधळण, पालखी ढोल, मेंढ्यांची सेवा आणि भक्तांच्या पंक्ती यामुळे मामा भारावून गेले. यावेळी भक्तांची या भंडाऱ्याची आणि मामांची आठवण राहावी या हेतू या या हेतूने खांब उभार केला होता. एका भक्ताने सागवानाचे झाडच काढून मेतके इथे आणले. मामांच्या साक्षीने या सागवानाच्या झाडाला खांबाचं रूप देण्यात आलं. असत्य आणि वाईट गोष्टींचा पाचार मारतो म्हणजेच आळा घालतो अशा वाणीने बाळूमामाने हा खांब स्थापित केला. असा खांब स्वर्गात अर्थात कैलासात एक आहे आणि पृथ्वी तलावावर मेतक्यात एक, अशी ही प्रचिती या खांबाला आहे. मित्रांनो, बाळूमामांनी त्यावेळेस सांगितले होते असे या ब्रह्मांडामध्ये दोन खांब आहेत, एक कैलासामध्ये आहे आणि एक आपल्या मेतके गावामध्ये मी रवलेला आहे, लक्षात ठेवा. या मंदिराची माहिती जशी वाढत होती तशी या खांबाचेही महत्त्व वाढत होते. आजही तेथील नागरिक सांगतात की या खांबाला प्रदक्षिणा घातल्याने लागीर लागिरलेले भूत लागलेले सगळे निघून जाते अशी मान्यता आहे, असे तिथले भाविक भक्त सांगतात. ज्यांना ज्यांना अनुभव आलेला आहे ते सुद्धा लोक सांगत असतात, लक्षात ठेवा. नाव न घेण्याच्या अटीवर कोल्हापूरच्या एका भक्ताने सांगितले की मी दोन हजार सहा मध्ये माझ्या पत्नीला घेऊन या मंदिरात आलो होतो. तिची प्रकृती ठीक नव्हती, ती घरी थांबायची नाही, सतत आत्महत्येचे प्रयत्न करायची, विचार करायची. तिच्या डोक्यामध्ये फक्त आत्महत्येचंच डोक्यात असायचं. तेव्हा देवाच्या मावशींनी मला सांगितले देवाच्या मावशींनी मला सांगितले की तिला लागीर झालेला आहे. तेव्हा मला मामाच्या या मंदिराबद्दल समज समजले. मी पत्नी आणि मुलांसह आठ दिवस या मंदिरात थांबलो. एके रात्री डोळा लागला तर पत्नी मंदिरात नव्हती. ती वाट दिसेल तिकडे पळत सुटली होती. मी शोधले आणि मामाकडे तिच्यासाठी प्रार्थना केली. मामांनी माझी प्रार्थना ऐकली. या पवित्र मंदिर आवारात राहून तिच्यात काही सकारात्मक बदल झाले. मित्रांनो, तिच्यामध्ये थोडे बदल झाले, तिच्या डोक्यामध्ये प्रकाश पडू लागला. आजकालच्या लोकांना हे पटणार नाही मित्रांनो, पण मंदिरात असलेल्या त्या खांबाभोवती फेऱ्या मारणं बाळूमामांचं अस्तित्वच तिथे होतं. त्या परिसरात मुक्काम करणं यानेच माझ्या मत यानेच माझ्या पत्नीसाठी औषधाप्रमाणे काम केलं. लक्षात ठेवा मित्रांनो, बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाच्या मंदिरात आजवर अनेक भाविक व्याधीमुक्त होऊन गेले आहेत. बाळूमामाचे मुख्य मंदिर जरी आदमापुरात असले तरी मूळ मंदिर म्हणून मेतके गावालाच स्थान आहे, लक्षात ठेवा सगळ्यांनी, हे सगळ्यांच्या ध्यानात असू दे. याही मंदिरात मामांसह सद्गुरू मुळे महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीची सुरेख मूर्ती आहे. बाळूमामांच्या मेंढ्यांनाही देव समान पूजले जाते. मामांच्या मेंढ्यांचे तळ अनेक गावात पाहायला मिळतात.
तिथे मेंढ्या असतात, तिथल्या गावचे लोक त्यांची सेवा करतात, मामांच्या मेंढपाळांना जेवण देतात, तळावरील मामांच्या रथाच्या दर्शनाला जातात. ठीक आहे मित्रांनो, हे सर्व माहिती सगळ्यांना असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन घेण्यासाठी आदमापूर या गावामध्ये तुम्ही जावा, मेतक्यामध्ये जावा, मामाचा खांब तिथे रोवलेला रोवलेला आहे. तर त्या मेतक्यामध्ये जर कोणाला लागे झाला असेल, कोणाला भूतपाता झाले असेल तर मित्रांनो तिथे जाऊन मामांचं दर्शन घ्या, मामांच्या त्या खांबाला फेऱ्या मारा, मिठी मारा, तरच तुमच्या जीवना सफल होईल, लक्षात ठेवा. तर बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जर मित्रांनो जर कोण नवीन असेल तर चॅनलला आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मामांची सर्व माहिती आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलमध्ये लवकरात लवकर तुमच्या मोबाईलमध्ये येऊ शकेल. तर ठीक आहे, तर चांग भलं मित्रांनो, चला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशीच मामांची माहिती देत राहीन.